नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardening स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला मार्च एप्रिलमध्ये आणि पूर्ण उन्हाळ्यात गुलाबाची कशी केअर करायची ते आज सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. गुलाबाला मार्च एप्रिलमध्ये जास्तीत जास्त ऊन लागले तर आपल्या गुलाबाचे फुले लहान होतात आणि आपल्या गुलाबाचे पाने जळून जातात. यासाठी आपण आपल्या गुलाबाला सेमी शेडमध्ये ठेवावे किंवा सकाळचे पाच ते सहा तासाचे ऊन लागेल किंवा संध्याकाळचे पाच ते सहा तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाची फुले लहान होणार नाहीत, पाने करपणार नाहीत किंवा फुले एका दिवसातच जळून जाणार नाहीत. यासाठी आपण आपल्या गुलाबाची जागा बदलणे फार गरजेचे असते. आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवू नका किंवा दुपारचे बाराच्या नंतरचे तीन वाजेपर्यंतचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवू नका, म्हणजे आपल्या गुलाबाची फुले पाने करपणार नाहीत. आणि आपल्या गुलाबाची पाने फुले जर करपली असेल तर ते पाने फुले काढून घ्या. आणि उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे मार्च एप्रिल मेमध्ये आपण आपल्या गुलाबाची कटाई छटाई मात्र करायची नाही, कारण कटाई छटाई जर केली तर गुलाबाची वाढ सुरू होण्यास सुरू होईल आणि त्यामुळे आपले गुलाब खराब होतील. उन्हाळ्याचे दिवस, गरमीचे दिवस आणि त्याला जर आपण कटाई केली तर ते त्याची एनर्जी वेस्ट होईल आणि आपले गुलाब खराब होऊ शकतात. त्यासाठी आपण आपल्या गुलाबाची फक्त खराब झालेली पाने, जळालेली पाने काढून घ्या आणि कटाई छटाई मात्र करू नका. आणखी पुढे कोणते कामे करायचे आणि कोणते कामे करायचे नाहीत हे पण मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आपण आपल्या गुलाबाची कटाई छटाई तर करायचीच नाही, पण पाणी देते वेळेस मात्र आपल्या गुलाबाला पाणी या उन्हाळ्याच्या दिवसात दिवसातून एक वेळेस तरी पाणी द्या. त्याची कुंडी जास्त कोरडी पडली नाही पाहिजे, कारण जास्त जर कुंडी कोरडी पडली तर आपले गुलाब खराब होतील. गुलाबाच्या मातीत ओलावा थोडा राहिला पाहिजे, अशी ओलावा राहिला तर आपले गुलाब खराब होणार नाहीत. त्यासाठी आपण वाटलेस तर तुमच्याकडे जास्त गरमी असेल तर सकाळी पाणी दिल्याच्या नंतरही तुम्ही रात्रीच्या दिवस मावळच्या वेळेस आपण पाणी दिले तरी चालते.
पण जास्त जर पाणी झाले तर आपले गुलाब खराब होतात. यासाठी आपण माती चेक करूनच पाणी द्या. आणि उन्हाळ्यात मात्र आपल्या गुलाबाला शेणखत देऊ नका. शेणखतात शेणखतात उष्णता असते आणि या उष्णतेमुळे आपले गुलाबाचे प्लॅन्ट खराब होऊ शकते. यासाठी आपण आपल्या गुलाबाला वर्मी कंपोस्ट किंवा किचन वेस्ट कंपोस्ट किंवा लीफ कंपोस्ट दिले तरी चालते. आणि आपल्या गुलाबाला फुले येण्यासाठी फॉस्फरसची गरज असते आणि हे फॉस्फरस आपण आपल्या गुलाबाला उन्हाळ्याच्या दिवसात द्यायचे नाही, कारण फॉस्फरसचे प्रमाण जर आपण आपल्या गुलाबाला दिले तर आपल्या गुलाबाला फुले येण्यास सुरुवात होईल आणि आपले गुलाब ख खराब होण्यास आपले गुलाब खराब होण्यास सुरुवात होतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाला फॉस्फरसचे प्रमाण द्यायचे नाही. दिले तर तुम्ही चहापत्ती किंवा वर्मी कंपोस्ट असे दुसरेच ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपण देऊ शकतो, पण बनाना फर्टिलायझर हे काही आपण किंवा ज्यामध्ये फॉस्फरसचे प्रमाण आहे ते प्रमाण आपण आपल्या गुलाबाला द्यायचे नाही. म्हणजे आपल्या गुलाबाला कळ्या फुले येणार नाहीत आणि आपले गुलाब खराब होणार नाहीत. आणि मेमध्ये जर आपण आपल्या गुलाबाला एखाद्या वेळेस जर कळ्या आलेल्या असतील तर त्या कळ्या पण आपण तोडू शकतो, कारण त्या कळ्या तोडल्याच्या नंतर आपल्या गुलाबाला फुले बनवण्याकडे लक्ष लागणार नाही आणि वाढीकडे लक्ष लागेल. यासाठी आपल्या गुलाबाला फुले घेण्याची काही आवश्यकता नाही. आपण आपल्या गुलाबाला उन्हाळ्यात फुले नाही घेतले तरी चालते चालते म्हणजे आपल्या पुढच्या सीझनमध्ये आपल्या गुलाबाला भरपूर फुले येतील आणि छान असे फुले येऊन आपले गुलाब चांगले राहतील. यासाठी आपण आपल्या गुलाबावर खराब झालेले पाने किंवा वाळलेले पाने असतील तर ते पाने काढून टाकणे आणि गुलाबाची मात्र खुरपणी पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून एक वेळेस करणे म्हणजे आपल्या गुलाबाचे माती चांगली राहील, फंगस लागणार नाही आणि गुलाब चांगले होतील. गुलाबात गुलाबाची उन्हाळ्यात केअर करणे फार गरजेचे असते, कारण उन्हाळ्यात त्याचा डॉर्मन्सीचा पिरियड असतो आणि थंडीच्या दिवसात गुलाबाला भरपूर फुले येतात. त्यामुळे या उन्हाळ्यात जर किंवा उन्हाळ्यात आपले गुलाब चांगले राहिले तर मग आपले गुलाब खराब होणार नाहीत आणि आपल्या गुलाबांची संख्या पण कमी होणार नाही. यासाठी आपण आपल्या गुलाबाची केअर करणे फार गरजेचे असते. म्हणून त्याची पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करा.
आणि आपल्या घरात आपल्या घरात जे ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे ते ऑर्गॅनिक फर्टिलायझर मात्र आपल्या गुलाबाला पंधरा दिवसातून किंवा तीन आठवड्यातून एक वेळेस द्या. म्हणजे त्यामध्ये नायट्रोजन असते आणि नायट्रोजनचे प्रमाण जर आपण आपल्या गुलाबाला दिले तर गुलाबाची वाढ थोडी का हो थोडी थोडी सुरू होते आणि आपले गुलाब खराब होत नाहीत. यासाठी आपण आपल्या घरातील चहापत्ती, यूज केलेली चहापत्ती असेल किंवा नाही यूज केली, फ्रेश जर असेल चहापत्ती तर ती एक चमचा छोटा टाका आणि यूज केलेली चहापत्ती असेल तर भरपूर टाका. ही मी स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली चहापत्ती आहे. ही चहापत्ती मी आपण आपल्या गुलाबाच्या प्लॅन्टला देत आहे. आपल्या ज्या काही आपल्याकडे प्लॅन्ट असतील त्या प्लॅन्टला आपण चहापत्ती देऊ शकतो. चहापत्ती दिल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि आपले गुलाब चांगले येतील. यासाठी चहापत्ती आणि दुसरे म्हणजे हे आहे कांद्याचा पाचोळा. कांद्याचा पाचोळा पण आपण आपल्या गुलाबाला दिला तर त्याची वाढ चांगली होईल. यासाठी आपण आपल्या गुलाबाला कांद्याचा पाचोळा, चहापत्ती असे काही ऑर्गॅनिक फर्टिलायझर पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून एक वेळेस द्या. फक्त फॉस्फरसचे प्रमाण आपल्या गुलाबाला देऊ नका, म्हणजे आपले गुलाब खराब होणार नाहीत आणि त्याची चांगली वाढ होईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.